राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी 15 फेब्रुवारी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. दिल्लीतील शेतकरी आंदोलन चिघळले. शंभू सीमेवरील पोलीस आणि शेतकऱ्यांत धुमश्चक्री, अश्रुधुराचा मारा, दगडफेक आणि जाळपोळ. शेतकरी कर्जमाफीची फाईल मुख्यमंत्र्यांकडे, तपशील संबंधी तोडगा काढा, सरकारची विनंती. नव्या उन्हाळ कांद्याची आवक सुरू. नाशिक विभागातील स्थिती, खरीपाच्या तुलनेत 150 रुपये अधिक दर. राज्यभर पीएम किसान प्रमाणीकरणासाठी मोहीम सुरू. 2 लाख शेतकऱ्यांची ई-केवायसी पूर्ण, येत्या 21 पर्यंत मुदत. पीक विमा योजनेची अंमलबजावणी सुधारण्यासाठी समिती नेमणार. जलजीवन मिशनच्या कामांना 6 महिने मुदतवाढ. पाणीचोरीच्या बंदोबस्तासाठी पाटबंधारेचे पोलिसांना साकडे. तापमानातील बदलाचा पीक उत्पादनावर परिणाम. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. रोजची रोज बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.